बघा मित्रांनो, जिथं पाणी भेटल ह्या पाजवण्याकरता मेंढराला त्या ठिकाणी दुपार त्यांचे, जिथं पाणी असेल त्या ठिकाणी मित्रांनो त्यांना दुपार करावं लागते. पाहू शकता का, हो का, बघा टक्कर खेळत आहेत बघा. बघा मित्रांनो, टक्कर कसं खेळत आहेत. हो का, तिसरं एक बोकड बाहेर निघतंय खेळ मारण्यासाठी. बोकडं आहेत आणि ह्या त्या दोन बोकडापैकी टक्कर लागलेली आहे बघा. आता दुसरं एक निघालं टक्कर खेळण्यासाठी, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मेंढकरी जेवण करत आहेत बघा. बघा त्यांची दुपार कशी असते, तळ्याच्या काठी दुपार असते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला पाणी पाजून तळ्याच्या साईडला झाडं आहेत आणि त्या झाडाखाली मेंढरं बसवलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि दोन बोकडं आहेत बघा, ते टक्कर खेळत आहेत, पाहू शकता. बघा त्यांनी त्यांच्या जेवणामध्ये काय आहे, कांद्याची पात, भाजी, वरण असं हे दुपारचं जेवण आहे बघा मित्रांनो, पाहू शकता कसं असतं धनगरी जीवन, पाहू शकता. आणि मेंढपाळला जिथं पाणी असेल तिथं ठेपा असा असतो बघा.
आता नेरे आहेत आमच्या.
सकाळी जेवण केलं असेल की?
नाही.
नाही.
ह्यात गेलो का?
म्हणजे आता दुपारी जेवण, सकाळचं नाहीच भेटलं, कसं काय हो?
उशिरा भाकरी.
म्हणजे आता शेतकऱ्यांना उशिरा दिल्या भाकरी. बघा मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्यांनी त्यांना डबा लवकर वेळेवर आला नसल्यामुळे सकाळचं जेवण आता दुपारचे वाजलेले आहेत बघा, 2:30 वाजलेले आहेत. आणि 2:30 वाजता जेवण म्हणजे किती धनगरी जीवन हे मेंढपाळांचं कसं आहे बघा, पाहू शकता मित्रांनो जीवन हे असं दुसऱ्याच्या हातात जीवन आहे मित्रांनो. म्हणजे बाहेरगावी जर मेंढरं घेऊन गेले तर घरच्यांनी ज्यावेळेस डबा येईल त्यांचा शेतमालकाचा तेव्हा त्यांचं जेवण मित्रांनो पाहू शकता असं आहे. हो का, पाहू शकता जेवण तर. मेंढ्या कुठल्या आहेत मामा? शिरपूर सायर. बर बर, समजे तुम्ही एका गावचे? बघा मित्रांनो, पाहू शकता एका गावचे आहेत. आणि ह्या मेंढ्या किती आहेत?
500.
500 भरती, त्याच्यात पिल्ले गेले सोडून बक्कळ आहेत किंवा मग.
ते सोडून.
आणि तुम्हाला पण समजा ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करत चला मित्रांनो. बघा ह्या साईडला बघा, पाहू शकता मित्रांनो, मेंढ्या बसवलेल्या आहेत तळ्याच्या साईडला आणि आमचे गुरं त्या साईडला आहेत बघा, पाणी पिऊन थांबलेले आहेत झाडाखाली. आणि ह्या साईडला त्यांचं जेवण चालू आहे. हे का हे बोकड आणि हे बोकड टक्कर चांगली लागलेली होती मित्रांनो. तर अजून बी टक्कर खेळायचा वाण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, जिथं पाणी भेटल ह्या पाजवण्याकरता मेंढराला त्या ठिकाणी दुपार त्यांचे, जिथं पाणी असेल त्या ठिकाणी मित्रांनो त्यांना दुपार करावं लागते. पाहू शकता हो का, हो का, बघा टक्कर खेळत आहेत बघा. बघा मित्रांनो टक्कर कसं खेळत आहेत. हो का, तिसरं एक बोकड बाहेर निघतंय खेळ मारण्यासाठी. पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
काय चालणार मामा हो?
बघा त्याच्याकडे गेले, जेवण करत आहेत त्याच्याकडे. लय टक्कर बेकार खेळालीत की हे.
हा, मरत आहे एखादं.
मरतय का एखादं?
हा, मुंडकं मोडते.
बापू. बघा मित्रांनो, पाहू शकता कसा आहे टकरीचा आवाज. एखादं मरतंय बी म्हणा असं टक्कर खेळून त्यांच्या मी ऐकलेलं आहे त्यांनी म्हणजे. बघा टक्कर सुटली बघा, आता दुसरं चाले. अंदाज नाहीच का? बोकडं किती आहेत? बोकडं
5-50 सांगा ना.
बोकडं 10 का? 10 आहेत म्हणून मित्रांनो. आणि आहेत म्हणून काही गाभा चाललेले आहेत. हो का, पाहू शकता इकडं. हो का, हे गाभा चालले मेंढरू. बोकडं 10-12 आहेत म्हणा त्याच्यातले. असं का कधी झालंय का एखादा टक्कर खेळून बोकड मेलेलं
हा, झालं, मुंडकं मोडली आली सरळ सतत.
झालंय? मुंडकेच मोडतात का? बघा मित्रांनो, टक्कर खेळून मुंडके मोडतात म्हणा, असं झालेलं आहे म्हणा. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तुम्हाला पूर्ण पलीकड बी आहे, तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू करा व्हिडिओ. माझ्या चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला व्हिडिओ मित्रांनो. आवडला तर लाईक करत चला आणि इतर तुमच्या होऊ शकता मित्रांनो. मेंढ्या कितीले आहेत, खूप जास्त आहेत मेंढ्या बघा. 500 मेंढी म्हणलं तर कमी नाही. विचार केला तर खूप अवघड आहे. आणि ह्या शिया जे आहे तळं आहे बघा, पाहू शकता. आमचे तर गुरं थांबलेले आहेत. मी पण गुराखी आहे मित्रांनो. मी काय असा खरंच काय कुठला मोठा माणूस नाही, काय नाही. जे आहे ते रिअल दाखवतो मी गावाकडे काय चालू आहे काय नाही. हो का, त्या तिथं बघा पाणी उघडं पडलं बघा, तिथं टेमकाड दिसाले. आता तिथलं एवढं पाणी कमी झाले, 2 महिने जाईल पाणी लय झालं. मग शेळ्या मेंढ्या गुरांची पण आपदा आहे खूप, हे अवघड आहे जनावराचं. मग नंतर पाणी नाही, 2-3 महिने अवघड असतं पुढं. बघा मित्रांनो, याच ठिकाणी बसवलेले आहेत.
बघा किती ह्या शेणखत बी पडलेला आहे बघा ह्या तळ्याच्या भोवती. पण नाही इलाज आहे ते शेतकऱ्याला, आता पाणी नसल्यामुळं बसवावं लागते पण कुठे बी असं मेंढपाळाला पाहू शकता. हो का, किती शेण हे पडले खातोडा.
म्हणजे काल खात भराय म्हणजे खांड आलं.
हा बघा मित्रांनो, दाखवतो तिकडून एक जनावराचं खांड घेऊन आलेले आहेत बघा. तिकडून बी 10-12 जनावरं आहेत. आमच्या गावात असे दोनच कळप आहेत जनावराचे, एक आमच्या मालकाचे आणि एक दुसऱ्या मालकाचा आहे बघा. नंतर असे जास्त प्रमाणात तुम्हाला गाई भेटत नाहीत बघायला. तर का येत आहेत बघा, दिसतात का बघा, त्या खूप लांब आहेत, आल्यास दाखवतो. बघा मेंढ्या किती आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
काय टप्पर गायरी.
मित्रांनो, आता आमच्या गावाकडे का नाही एवढं पाण्यासाठी आपदा आहे, जनावरं पाणी पाजण्याकरता समजायला एक तोंडी यावं लागत आहे मित्रांनो. समद्याची भेट ह्या ठिकाणी दुपारी होते आणि का भेट होते तर कारण की पाणी दुसरीकडे कुठेही नाही, तळ्याशिवाय पाणी दुसरं कुठं नाही. आणि 500 मेंढी पाजवायचं म्हणलं तर कुठल्या डोबीला पाणी पुरत नाही ना कुठं हौदाला पाणी पुरत नाही, त्यामुळे तळ्यावरच आणून पाणी पाजवावं लागतात. आणि तळ्याच्या साईडला झाडं असल्यामुळे ह्या झाडाखाली मेंढरं बसवलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. आमचे गुरे थांबलेत आणि मेंढरं साईडला आहेत आणि त्यांचा प्रोग्राम जेवणाचा आहे, नंतर चहाचा होईल. खूप असं काही आम्ही अर्धा पाऊण तास इथं घालवतो, बसतो जराशीक. आणि हो का बघा, हे आता पाणी प्यायला उतरलेत बघा, आणले त्यांनी. बघा ती बी गुराखी आलेला आहे जनावरं घेऊन, गुरं घेऊन. आता ह्या ठिकाणी त्यांची पाणी पिऊ लागलेत बघा, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हो का, आले बघा तिकडून दादा, बघा तो का दादानं घेऊन आलेले आहेत गुरं पाणी पाजण्याकरता. कुठे चारायला न्या मित्रांनो, तळ्यावरच पाणी पाजवा करायला यावं लागतंय, पाहू शकता मित्रांनो. हे, हा, पाणी प्यायला जा. हे, हा, हे. हा हा, पेतात पेतात उतरतात दमान. कुठं चालले दादा? मळ्यात होता का काही? हा, बम झालेत म्हणूनच. हा,
मळ्यात चारे हरासात हिंडी हिंडी चांदी पाण्यावर.
हरसात बी नेले होते का? बघा मित्रांनो, आता म्हशी गेल्या बघा पाण्यामध्ये, आता बसत्यात, आता घंटाभर उठत नाहीत, पाहू शकता. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला व्हिडिओ. तर मित्रांनो, भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.